तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव वार मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर बघू आजची आवक किती कॅरेटाची होती वणी टोमॅटो मार्केटची. बघू वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक बत्तीस हजार तीनशे सत्तर कॅरेट याची आवक होती. तर कमीत कमी साठ रुपयापासून ते नव्वद रुपये कॅरेट हलक्यात हलक्या मालाची लेवल होती मित्रांनो, साठ ते नव्वद रुपये कॅरेट. तसेच सरासरी लेवल आजची शंभर रुपयापासून ते एकशे एकावन्न रुपयापर्यंत होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल एकशे एकावन्न रुपयाच्या आतच होती, शंभर रुपयापासून ते व जास्तीत जास्त जे चांगल्यात चांगले क्वालिटीचे मालाची लेवल एकशे साठ रुपयापासून ते दोनशे अकरा रुपये कॅरेटपर्यंत होती व शाहू टोमॅटो तीनशे अकरा रुपये कॅरेट होती. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक अठरा हजार तीनशे एकोणतीस कॅरेट याची आवक होती. तर मित्रांनो, बघू आजची काही सरासरी लेवल होती ते दिंडोरी टोमॅटो मार्केटची. कमीत कमी साठ रुपयापासून ते नव्वद रुपये कॅरेट हलक्यात हलक्या मालाची लेवल होती. तसेच सरासरी लेवल शंभर रुपयापासून ते एकशे एकसष्ट रुपये कॅरेटपर्यंत आजची सरासरी लेवल होती. एकशे एकसष्ट रुपयाच्या आतच होती मित्रांनो आजची सरासरी लेवल शंभर रुपयापासून ते एकशे वीस, एकशे चाळीस ते एकशे एकसष्ट रुपयापर्यंत. तसेच जास्तीत जास्त जे चांगल्यात चांगल्या क्वालिटी व्ही आय पी चांगल्या क्वालिटीच्या मालाची लेवल एकशे सत्तर रुपयापासून दोनशे दहा रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी आजचे कांदा बाजारभाव वार मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा.
शेतमालाची दैनिक आवक आजची ट्रॅक्टराची आवक अठ्ठेचाळीस ट्रॅक्टराची आवक होती मित्रांनो. तसेच आजची पिकअपाची आवक तेरा पिकअपाची आवक होती, एकूण एकसष्ट. तसेच एकूण क्विंटल एक हजार दोनशे वीस पॉईंट झिरो पाच क्विंटल होती. सुपर कांदा बाजारभाव बघू मित्रांनो. तर कमीत कमी लेवल नऊशे रुपयापासून ते एक हजार शंभर रुपयेपर्यंत आजची कमीत कमी लेवल होती. तसेच मित्रांनो सरासरी लेवल आजची सुपर कांद्याची एक हजार तीनशे रुपयापासून ते एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत आजची सुपर कांद्याची सरासरी लेवल होती. तर मित्रांनो जास्तीत जास्त जे चांगल्यात चांगला कांदा एक हजार सातशे रुपयापासून ते एक हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. सुपर कांदा बाजारभाव एक हजार सातशे ते एक हजार आठशे पन्नासपर्यंत होता. तसेच मित्रांनो गोल्टी बाजारभाव बघू. कमीत कमी तीनशे रुपयापासून ते पाचशे एकवीस रुपयापर्यंत कमीत कमी लेवल होती गोल्टीची. तशीच आजची सरासरी लेवल बघू, सहाशे रुपये ते सातशे एक्केचाळीस रुपयापर्यंत गोल्टीची आजची सरासरी लेवल होती व जास्तीत जास्त आठशे रुपयापासून ते नऊशे पन्नास रुपयापर्यंत जी चांगले चांगली गोल्टी त्याचं आजची लेवल आठशे ते नऊशे पन्नास रुपयापर्यंत गोल्टीची बाजारभाव होते. तसेच मित्रांनो खाद बाजारभाव बघू. कमीत कमी लेवल आज दोनशे रुपयापासून ते तीनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत कमीत कमी खादचा बाजारभाव होता. तसेच सरासरी लेवल मित्रांनो चारशे रुपयापासून ते चारशे एकावन्न रुपयापर्यंत सरासरी लेवल खादची चारशे रुपये ते चारशे एकावन्न रुपयापर्यंत होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे रुपयापासून ते सातशे वीस रुपयापर्यंत खादचा जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्याला कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.